नमस्कार, मी गणेश विलास शिंदे, राहणार वाशिंबे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. सात वर्ष झाला filter घेतलेला, दिपज्योती filter नाशिक तिथून घेतला होता. तर हा बाराशे लिटरचा filter आहे आणि ह्याला चाक असल्यामुळे आपण हे कुठं दुसऱ्या एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतो. आणि ह्याला दोन वाल आहेत स्लरी काढण्यासाठी, आपण ह्याला ड्रीप पण डायरेक्ट जोडू शकतो. आणि इथून आपण जे आतमध्ये जे राहिलेलं जे शेण वगैरे आहे ते इथून आपण रिटर्न काढू शकतो. आणि इथून पाणी आतमध्ये हे क करून जाळ्या फ्रेश करून इथून पाणी काढू शकतो. आणि याचा फायदा असा आहे की ह्याच्यामुळं जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या भरपूर वाढते, त्यामुळं केळीचे आमच्याकडे केळी ऊसाचे पीक असल्यामुळे चांगले रिझल्ट येतात. आता आपण हे बघू शकतो की हे द्रावण आपल्याला हलवण्यासाठी हा मिक्सर दिलेला आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचे आपण त्यामध्ये हात घालण्याची काही गरज नाही, ते ऑटोमॅटिक आपलं द्रावण मिक्स होतं. आता ह्या filter च्या द्राव द्रावण जे आहे ते आपण डायरेक्ट ड्रिपमध्ये सोडू शकतो. आता बाकीचे जे filter आहेत त्या त्या तुलनेत हा चांगला आहे. बाकीच्या filter मुळे आपलं ड्रिप चॉकअप होऊ शकतं, पण ह्या filter मध्ये आत filter चे जाळे असल्यामुळे इथून आपण डायरेक्ट ड्रिपला देऊ शकतो, त्यामुळं ड्रिप हे चॉकअप होण्याची काही म्हणजे शक्यता नाही. हा filter तुम्ही बघू शकता, ह्याचं प्लास्टिक एवढं म्हणजे हाय क्वालिटीचं आहे की मी घेतलेलं एक सात वर्ष झालं आणि ह्याला आणखीन कमीत कमी वीस वर्ष तरी काय होणार नाही, त्यामुळे हे प्लास्टिक पूर्ण असं दणकट. आणि याच्यामध्ये जे filter सिस्टीम आहे खाली, तर हे सुद्धा ह्या म्हणजे प्लास्टिकसारखी दणकट आहे, त्याला पण कमीत कमी वीस वर्ष तरी काय होणार नाही. तुम्ही बघू शकता हा दहा महिन्याचा ऊस आहे आणि आपण ह्याला एक दहा दिवसातून एकदा स्लरी सोडतो, तर आणखीन ह्याला तोड तुटायला एक पाच महिने टाईम आहे, तर हा आणखीन पण एक पाच महिन्यात एक वीस एक कांडे तरी वाढू शकतो. त्यामुळे स्लरीचे जास्त जास्त रिझल्ट आहेत भरपूर. हा ऊस बघू शकता, तर मी ह्याला पण रासायनिक काय खत टाकलेलं नाही आणि एक दहा दिवसातून स्लरी सोडलेली, त्यामुळे स्लरीमुळे एक जीवाणूंची संख्या वाढून भरपूर खतांची पण बचत झाली आणि उत्पादनात पण मोठ्या प्रमाणावर वाढ झाली. आपण हे स्लरी सोडल्यामुळं ह्याच्यामध्ये साखरेचा उतारा पण जास्त आणि ऊसामध्ये गोडी पण जास्त वाढलेली आहे, त्यामुळं ह्याचं उत्पादन पण जास्त वाढलेलं आहे. साखरेचं प्रमाण जास्त असल्यामुळे ह्याला का कारखानदाराला पण रिकव्हरी पण जास्त वाढते आणि कारखान्याला पण जास्त रिकव्हरीचा ऊस जातो, त्यामुळे स्लरीचा फायदा झाला. मी स्लरी वापरून समाधानी आहे. धन्यवाद.